नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आता कुणाकुणाच्या घरात दारू पिऊन कुणाकुणा दारूचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याचपैकी नुकसान झाले. मग त्या दारूवरती मी एक औषध आणलं आहे. ते औषध जास्त काय महाग नाही, काय नाही, त्याला खर्च नाही, काय नाही, एकदम फ्रीमध्ये फुकटातलं औषध आहे. तुम्हाला परवडते का ते करून बघा फक्त आणि मला रिझल्ट आल्यानंतरच सांगा. तर तुम्ही जेवण जेव्हा बनवताना तेव्हा फक्त जेवण बनवताना आणि घरात नित्यनेमानं फक्त एकाच मंत्राचा वापर करायचा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हा मंत्र 24 तास उच्चारत राहायचा. तुम्ही झोपेत असला तरी पण रामकृष्ण हरी, स्वयंपाक बनवत असला तरी पण रामकृष्ण हरी, काम करत असला तरी पण रामकृष्ण हरी. फक्त हा मंत्र तुम्ही नेहमी उच्चारत चला. आपोआप तुमच्या जो घरातला बिघडलेला माणूस आहे तो नक्कीच रस्त्यावर येईल बघा, तुमच्या त्या फक्त मंत्र उच्चाराने. मग करून बघा नक्कीच. रामकृष्ण हरी.